तर आज मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पेंटिंगची ऑर्डर आलेली आणि पेंटिंगची साईज पण दोन बाय तीन फूट एवढी होती. साईज मोठी असल्यामुळे मी कॅनव्हास एक मोठ्या प्लाउडवरतीच लावलेला, म्हणजे कलरिंग करायला थोडंफार सोपं जावं यासाठी. मग सगळ्यात आधी कॅनव्हासवरती पेन्सिलनं स्केच वगैरे करून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती अॅक्रेलिक कलरनं वॉश मारायचा होता. सुरुवातीला कॅनव्हासवरती अॅक्रेलिक कलरचा वॉश आपण का मारतोय हे आपले व्हिडिओ बघणाऱ्यांना माहितीच असेल. प्रॉपर वॉश मारून झाल्यानंतर थोडा वेळ त्याला वाळायला ठेवलो. मग थोड्या वेळानंतर पेंटिंग वरती कलर काम चालू केलो. सगळ्यात आधी मी पेंटिंगच्या साईडचं काम करायला चालू केलेलो, कारण पूर्ण पेंटिंगच्या साईडनं डिझाईनची अशी एक बॉर्डर होती आणि त्याच्यामध्ये भरपूर असं डिटेल काम करायला लागणार होतं. मग सगळ्यात आधी ज्या बॉर्डर होत्या त्या एका कलर मध्ये भरून घेतल्या आणि त्याच्यावरची जी ठराविक आकाराची डिझाईन होती ती व्यवस्थित पांढऱ्या ग्लास मार्करनं आखून घेतली आणि मग त्याच्यावरती कलर काम करायला चालू केलो. खरं तर पेंटिंगच्या पूर्ण बॉर्डरसाठी मी अॅक्रेलिक कलरचा वापर केलेला, कारण अॅक्रेलिक कलर लगेच वाळतात पण आणि आपलं काम पण स्पीड मध्ये होते, परत तेवढाच आपला वेळ पण वाचतोय. मग हळूहळू सगळी डिझाईन पण पूर्ण होत आलेली. ज्यावेळी पेंटिंग मध्ये अशा प्रकारची डिझाईन असत्या ती प्रॉपरच करायला लागत्या, कारण त्याच्यामुळे पेंटिंगला एक वेगळा नवीन असा लुक येतोय. मी पण ही डिझाईन वेळ देऊनच करत होतो. माझं दोन ते तीन दिवस फक्त ही डिझाईन करण्यातच गेल्यात. एवढा वेळ देऊन काम केले म्हटल्यानंतर काम तर प्रॉपर होणारच. डिझाईनचं काम कसं झालं हे कमेंट मध्ये नक्की सांगा आणि पूर्ण झालेलं पेंटिंग जर तुम्हाला बघायचं असेल तर जाता जाता आपल्याला तेवढं फॉलो करून जावा, कारण या पेंटिंगचा अजून कमीत कमी एक ते दोन पार्ट येणार आहेत. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा.